संपेपर्यंत मस्त कुरकुरीत राहणारा अर्धा किलो प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा नसेल तर त्या ताटाला शोभाच येत नाही. तर अगदी झटपट सोप्या पद्धतीने बनवूया पातळ पोह्यांचा चिवडा. पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत. पोहे चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे यात काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल व स्वच्छ पोहे चिवडा बनवायला तयार होतील. आता आपण चिवड्याचा मसाला बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे, दोन चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ घालून याची बारीक पावडर करून घेऊ. तर पहा, मस्त चटपटीत चिवड्याचा मसाला तयार आहे. या मसाल्यामुळे चिवड्याला मस्त चव येते. अजून आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी पातळ खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्या घेतल्या आहेत. आता गॅसवर मोठी कढई ठेवली आहे, यात एक वाटी तेल घालायचं. वजनी म्हणाल तर दीडशे ग्रॅम तेल आहे. अर्धा किलो पोह्यांसाठी दीडशे ग्रॅम तेल हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तेल चांगलं गरम झालं की यात अर्धी वाटी, वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे कमी गॅसवर मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे. तर बघा, शेंगदाणे खरपूस तळून झाले, त्याचा हलकासा रंग बदललाय. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ कापही तळून घेऊ. वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम सुक्या खोबऱ्याचे काप आहे. खोबरं तळायला तसं फारसा वेळ लागत नाही. मंद आचेवर हलक्याशा बदामी रंगावर खोबरं तळून घ्यायचे. तर पहा, खोबरं छान खमंग तळून झालं, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळ्याही एक मिनिट मंद आचेवर तळून घ्यायचे. तर पहा, डाळ्याही मस्त खमंग खरपूस तळून झाल्यात. आता याच तेलामध्ये चिवड्याला फोडणी देऊ. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. मोहरी जिरे फुलल्यावर यात पाव चमचा हिंग, वीस पंचवीस कढीपत्त्याची पानं, तीन चार हिरव्या मिरच्या छान कमी गॅसवर कुरकुरीत परतून घेऊ. कढीपत्ता व मिरच्या चिवडा बनवायच्या आदल्या दिवशी धुवून कोरडा करून घ्यायचा, म्हणजे चिवडा नरम पडत नाही. संपेपर्यंत मस्त कुरकुरीत चिवडा राहतो. आता यात अर्धा चमचा हळद घालून मिक्स करू. त्यानंतर तळलेले शेंगदाणे, खोबरं, डाळ्या घालून परतून घ्यायचे. मग यावरच तयार केलेला चिवडा मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि या फोडणीमध्ये पातळ पोहे घालायचे. दोन पॅचमध्ये पोहे घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. अजूनही गॅस बंदच आहे. पोहे मिक्स करताना हलक्या हाताने मिक्स करायचे. गरम तेलात किंवा गरम फोडणीत पोहे घातले तर आकसले जातात, म्हणून गॅस बंद करूनच फोडणीत पोहे घाला.
तर पहा, सर्व पोह्यांना हळद व मसाला छान लागले गेलाय. आता गॅस चालू करायचा व पाच सात मिनिटं चिवडा असा वर खाली करून घ्यायचा. चांगला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. चिवडा तयार आहे. गॅस बंद करू. तयार झाला मस्त कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल किती कुरकुरीत चिवडा झाला आहे ते. चिवडा थंड झाल्यावर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. संपेपर्यंत चिवडा असाच कुरकुरीत राहील. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.